चला चला तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता की जून महिन्याचे पैसे पंधराशे रुपये सुरू झालेले आहेत. कोणत्या महिलांना पडणार आहेत, मे महिन्याचे पैसे पडलेत का नाही आणि कोणत्या महिलांना पडलेले नाही हे देखील मी तुम्हाला या सांगणार आहे, आज सांगणार आहे. जून हप्ता पैसे वाटप झाले, लाडकी बहीण झाली खुश. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट आहे. फक्त लाडक्या बहिणींनो तुम्ही हा माझा व्हिडिओ चार ते पाच मिनिटं बघा. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट आली आहे. लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या मनातल्या सर्व शंका एकाच व्हिडिओमध्ये मी दूर करणार आहे. लाडक्या बहिणींनो जून महिन्याचे पंधराशे रुपये सुरू झाले, तेरा जूनची अपडेट आहे. व्हिडिओ बनवायला थोडासा उशीर झाला त्याकरता माफी मागतो, परंतु अपडेट महत्त्वाची होती तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला. लाडक्या बहिणींनो खूप मोठी अशी अपडेट आहे. जून हप्ता पैसे वाटप झाले आहेत. या ठिकाणी खूप मोठ महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. फक्त हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. फक्त चार ते पाच मिनिटं द्या. लाडक्या बहिणींनो खूप मोठी अशी अपडेट आहे. तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला लाईक आलीच आलीच पाहिजे. लाडक्या बहिणींनो शंभर लाईक्स आलीच पाहिजे. शंभर लाईक्स लवकरात लवकर तुम्ही ठोकून टाका आणि हा व्हिडिओ ला माता भगिनींकडे शेअर करा. लवकरात लवकर हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही लाईक्स करा, म्हणजे लाईक्स केल्याच्या नंतर हा व्हिडिओ भरपूर माता भगिनींकडे जाईल. आता जून महिन्याचे पैसे आलेले आहेत, जून महिन्याचे पैसे सुरुवात देखील झालेली आहे. मे महिन्याचे पैसे अर्ध्या महिलांना पडले, अर्ध्या महिलांना पडलेले नाहीत. कोणत्या महिलांना पडलेले नाहीत आणि कोणत्या महिला पडलेल्या कोणत्या महिलांना पडलेले आहेत आणि कोणत्या महिला अपात्र झाल्या आहेत, सर्व बाबी मी तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर लाडक्या बहिणींनो जराही न वेळ गमावता आपण आपल्या अपडेटला सुरुवात करूया. अपडेट अशी आहे लाडक्या बहिणींनो, पहा बघा लाडक्या बहिणींनो खूप महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील तीन लाभार योजनेतील लाभार्थ्यांची व्यापक पडताळणी करण्यात निर्णय घेतलेला आहे. या यासाठी केंद्र सरकारच्या केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्डाच्या सी बी टी आयकर रिटर्न डेटाचा वापर केला जाणार आहे, जेणेकरून केवळ अधिकृतदृष्ट्या दुर्बळ महिलांपर्यंतच दर महिन्याला दीड हजार रुपये लाभ पोहोचला जाईल. डी बी टीने जाहीर केलेल्या अधिकृत आधी सूचनेनुसार माहिती महिला व बालविकास विभागाच्या सचिवांना आयकर कायद्याचा कलम एकशे अडतीस अंतर्गत I T data मिळवण्याची परवानगी देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. विभागाने सध्या दोन पॉईंट पाच कोटी अर्जांची यादी तपासण्यासाठी विशेष माहिती नेमली आहे. तर अपडेट खूप महत्त्वाची आहे. आता बघा, आयकर विभागाने सी बी टीच्या मार्फत दोन पॉईंट बावन्न कोटी म्हणजे अडीच कोटी या ठिकाणी अर्जांची पडताळणी करण्यासाठी त्यांना आता परवानगी देखील दिलेली आहे. खूप मोठी अशी अपडेट आहे लाडक्या बहिणींनो. पहा, कलम एकशे अडतीस अंतर्गत I T data मिळवण्याची परवानगी देण्यात आली आहे. विभागा विभागाने सध्या दोन पॉईंट पाच कोटी अर्जांची यादी तपासण्यासाठी विशेष समिती नेमली आहे. समितीसुद्धा नेमण्यात आलेली आहे. या अंतर्गत कर भरणाऱ्या किंवा सरकारी कर्मचारी, तुम्ही पाहू शकता, कर भरमा भरणाऱ्या किंवा सरकारी कर्मचाऱ्या कर्मचारी नोकरी असलेल्या कुटुंबातील महिलांचे अर्ज अपात्र ठरवण्यात येतील. यापूर्वीच्या तपसी तपासणीत दोन लाख अर्जांची बावीस दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी कर्मचारी लाभार्थी आढळले होते. त्यांचे नाव तत्काळ हटवण्यात आलेले आहे, हटवण्यात देखील आलेले आहे. मंत्री आदित्य तटकरे यांनी ही तपासणी वेळे वेलफेअर यांनी ही तपासणी केलेली आहे. खूप महत्त्वाची अपडेट आहे. तुम्ही पाहू शकता की लाडकी बहीण योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील अल्प उत्पन्न गटा गटातील विवाहित महिलांना किंवा विधवा महिलांना, घटस्फोटित महिलांना किंवा एकट्या महिलांना आहे. सध्या तीन हजार सातशे एकोणीस कोटी रुपयांचा निधी मे महिन्यासाठी वितरित करण्यात आला असून दोन पॉईंट सत्तेचाळीस कोटी महिलांना अपात पक्षत्र लोभ मिळवण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींनो, खूप मोठी अशी अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. फक्त तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना योजनेसोबत गैरसमज प पसरत जात आहेत. ही योजना चालू राहणार की बंद, मी तुम्हाला खूप सांगितलेलं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बनवा बनवा मागचा व्हिडिओ बनवलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघा. आता मे महिन्याचे पैसे कधी येणार याबाबत सुद्धा खूप मोठी अशी अपडेट आहे. लाडक्या बहिणी, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. मे महिन्याचे पैसे देखील तुम्हाला बऱ्याच अर्ध्या महिलांनंतर पोहोचलेले आहेत आणि राहिलेल्या महिलांना देखील पंधराशे रुपये टाकत आहे सरकार. आता जून महिन्याचे पैसे कधी बनणार या याबाबत सर्व महिलांचे लक्ष भेट वेधले आहे. तर जून महिन्याचे पैसे हे तुम्हाला येत्या वीस तारखेपर्यंत पडणार आहेत. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. येत्या वीस तारखेपर्यंत मे महिन्याचे पैसे पडून जातील, जून महिन्याचे पैसे पडून जातील. दोन्ही हप्ते एकत्रितरित्या सुद्धा येऊ शकतात. लाडक्या बहिणींनो, खूप महत्त्वाचे अपडेट आहे. गेल्या वर्षी जुलै महिन्या महिन्यात लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. दर महिन्याला पंधराशे रुपये हप्ता महिलांच्या खात्यात जमा होतोय. हे पैसे जमा होण्याची एक ठराविक तारीख अद्याप ठरवण्यात आलेली नाही. अनेकदा महिला महिलांना उलट महिना उलटूनही लाडकी बहीण योजनेचे पैसे पडत नाहीत. परंतु मागलचा पा पाठीमागचा जर डेटा बघताच येत्या पंधरा ते वीस या तारखेपर्यंत पंधरा ते वीस या तारखेदरम्यान महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकले जाऊ शकतात. आता मे महिन्याचे पैसे जून महिन्यात आलेत, एप्रिल महिन्याचे पैसे मे महिन्यात आले होते, मे महिन्याचे पैसे आता जून महिन्यात आलेत. तर आता बऱ्याच महिलांचा प्रश्न असा देखील आहे की दादा आता जून महिन्याचे पैसे हे आम्हाला जुलै महिन्यात येतील का? तर लाडक्या बहिणींनो, जून महिन्याचे पैसे हे तुम्हाला जून महिन्यातच येणार आहेत. आता जून महिन्याचे पैसे सुरू देखील झालेले आहेत, बऱ्याच महिलांना पडलेले देखील आहेत. आता पंधरा ते वीस या तारखेपर्यंत जून महिन्याचे पैसे तुमच्या अकाउंटवरती येऊ शकतात. जून महिन्याचा हप्ता या ठिकाणी सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणी, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. खूप मोठी अशी अपडेट मी तुम्हाला सांगितलेली आहे. फक्त तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला नसेल तर शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला लाईक्स आलेच पाहिजे. लाडक्या बहिणींनो, लवकरात लवकर लाईक्स करून टाका आणि भेटूया नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.